नमस्कार, तुम्ही पाहताय Lokmat Mumbai. मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे coastal road आणि वरळी सी लिंक आणि कोस्टल रोडला जोडणारा दुसरा जो गर्डर आहे तो यशस्वीरित्या बसवण्यात आलेला आहे आणि याच संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्याकडे प्रकल्प गुणवत्ता अधिकारी आहेत नितीन सर. तुमचं खूप खूप स्वागत Lokmat Mumbaiमध्ये. काल हा बघितलेला पूर्णपणे हा जो दुसरा गर्डर आहे तो यशस्वीरित्या बसवण्यात आलाय. काय सांगाल, ही सगळी प्रक्रिया कशी होती, किती कालावधी लागलाय?
आमचा जो पहिला गर्डर होता तुळई आणि जो दुसरा आहे त्याच्यामध्ये फक्त आम्ही 20 दिवसाचा गॅप होता. 20 दिवसामध्ये आम्हाला चॅलेंज हे होतं की आम्हाला 15 तारखेच्या आत याला ठेवायचं होतं आणि आज 15 तारखेला आम्ही वेळेत तो पूर्ण ठेवलेला आहे. त्याचं वजन जे आहे ते 2500 टन होतं आणि त्याला फ्लोट मेथडने आम्ही रेस्ट केलेला आहे. म्हणजे जेव्हा समुद्रात भरती येते त्या भरतीच्या वेळेस त्याला पियरवर रेस्ट केला आणि ओहोटी आली तेव्हा त्याच्या खालून जो बार्ज आहे तो काढून घेतला. म्हणजे विदाऊट क्रेनने 2500 टनाचा गर्डर आम्ही यशस्वीरित्या त्याला ठेवण्यात आलेला तो.
पहिला जो गर्डर बसवला होता तो 26 एप्रिल रोजी बसवला होता आणि आता अवघ्या काहीच दिवसात हा दुसरा बसवलेला आहे. तर हे कितपत चॅलेंजिंग होतं सगळं काम?
चॅलेंजिंग महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला असेंबल करायचं, कारण हा याचे जे पार्ट आहेत ते काही अंबालाला तयार झालेत, काही वाड्याला तयार झालेत आणि ते सगळे पार्ट आम्ही यशस्वीरित्या JNPTला असेंबल केलेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेचं टार्गेट होतं, कारण वेळ समुद्रातलं जी वेळ आहे 15 30 मेला कंप्लीट काम बंद करावं लागतं, तर ती वेळ आपल्या हातामध्ये नव्हती. त्या वेळेनुसार चॅलेंज एक्सेप्ट करून आता 2 दिवसापूर्वीसुद्धा वादळ झालं तर ते सुद्धा आम्ही कन्सिडर करून आम्ही यशस्वीरित्या त्याला ठेवण्यात आला. सकाळी 4:30 वाजता चालू केली प्रोसेस ठेवायची, 4 वाजून 30 मिनिटं आणि 6 वाजून 7 मिनिटांनी त्याला यशस्वीरित्या ठेवला गेला तो.
हा जो संपूर्ण गर्डर आहे त्याचं एकूण वजन किती आहे आणि याचं आयुर्मान किती असणार आहे?
याचं आयुर्मान 100 वर्षासाठी आहे कमीत कमी. आणि याला जे सगळ्यात महत्त्वाचं जे पेंटिंग केलेलं आहे ते पेंटिंग C5 Japanese टेक्निकनुसार आहे की त्या पेंटचं लाईफ 15 वर्ष समुद्रासाठी आहे. जर तुम्ही नॉर्मल बाहेर जर असलं तर 25 वर्ष 30 वर्ष चाललं असतं. म्हणजे समुद्रातलं जे सॉल्टी एअर वगैरे असूनसुद्धा याला 15 वर्ष काहीच होणार नाही आहे. आणि टोटल सेगमेंटचं गर्डरचं वजन हे 2500 टन आहे. जो पहिला गर्डर होता त्याचं वजन 2000 टन होतं आणि लांबी जी आहे ती 143 मीटर आहे.
आणि हा जो संपूर्ण प्रकल्प आहे तर आता पावसाळा आता तोंडावर आलेला आहे, तर ही जी उरलेली सगळी कामं आहेत तर ती पूर्ण करण्यासाठी आणि हा रस्ता पूर्ण सुरू होण्यासाठी नागरिकांसाठी कितपत कालावधी लागणार आहे आणि ह्या रस्त्यावरनं किंवा आता भविष्यात हा पूर्ण झाल्यानंतर वाहनांना कशा पद्धतीनं परवानगी असणार आहे?
आता आमचं सगळ्यात महत्त्वाचं जे समुद्रातलं जे काम होतं ते मॅक्झिमम कंप्लीट झालेलं आहे. आता आम्ही जे वरती डेक स्लॅबवर जे कॉन्क्रीट करू ते कॉन्क्रीट आम्हाला वर टॉपवरून करायचं आहे, म्हणजे आम्हाला समुद्रातल्या पाण्याशी आता तेवढा कॉन्टॅक्ट करायची गरज नाही राहणार. तर म्हणजे जो रिस्क पिरियड होता तो रिस्क पिरियड निघून गेलेला आहे. तर आमचं टार्गेट आहे 31 मे टार्गेट आहे. 2-3 दिवस मागे पुढे होतील वेदर कंडिशननुसार. याला सगळ्या गाड्यांसाठी परमिशन आहे, हेवी व्हेकल्ससाठी सुद्धा परमिशन आहे, फक्त टू व्हीलरसाठी आणि थ्री व्हीलरसाठी परमिशन नाही आहे. बाकी सगळ्या गाड्यांना बस बेसाठी सुद्धा एक लेन आहे. टोटल 4 लेन राहणार आहेत. तर त्यातलं एक बस बेसाठी आहे आणि बससाठी आणि 3 लेन कारसाठी आहेत, कार बससाठी.
सर धन्यवाद लोकमत मुंबईशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
तर मुंबईकरांचा प्रवास वेगवान आणि सुखकर करण्यासाठीचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे coastal road, आणि आता ह्याचा जो दुसरा गर्डर आहे जो सीलिंक आणि कोस्टल रोडला जोडणारा तो आता बसवण्यात आलेला आहे यशस्वीरित्या. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.